ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलो होतं कुणालाही त्या हायगाई करायची नाही जे दोषी असतील जे कोणी त्याच्याशी संबंधित असतील कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि दिवसा त्या दिवसापासून या गोष्टीला सुरुवात झालेली आहे एक आहे की महिनाहून गेला त्यांचं कुटुंब देखील त्यांची पत्नी असेल त्यांची मुलगी असेल त्यांचा भाऊ असेल ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होत आहे का नाही होत आहे की नाही होत आहे की नाही वास्तविक यंत्रणा पोलिस यंत्रणा पोलिसांचं काम करते सी आय डी मार्फत करते एसआयटी मार्फत करते अशा सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत न्यायालय न्यायाधी न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले आम्ही सगळ्यांनी तिथं असे भूमिका घेतली जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही कारण ही निगरुण हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपून घेणार नाही आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलं आहे आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे खरोखरीच ही घटना अतिशय निगृण आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे यामध्ये कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो कुणी त्रयस्ता असो ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही तिथ अतिशय चांगले एस पी पाठवलेले आहेत पत्रकार मित्रांनो तुम्ही पण चौकशी करा की या वेळेसचा पाठवलेला एस एस पी पी कडक आहेत की नाही त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या पूर्ण अधिकार दिलेला ज्या राज्यामध्ये पालकमंत्री पद मंत्री पद डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे त्यांनी थोडस एक गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे तर आता यायला काही वेळ लागला त्याच्यानंतर खाते वाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या हे जा पालकमंत्री पदाचा परंतु आज काहीतरी पानिपतला गेलेले आहेत मुख्यमंत्री उद्या आपल्याकडे प्राईम मिनिस्टर येत आहेत दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत त्यांनी वेळ पण दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं वेलकम केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर पण आणि दाओसला पण मला वाटतं एकोणीस तारखेला त्यांना जायचं आहे एकोणीस तारखेला ते दाओसला जाणार आहेत त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत तुम्हाला शेतकरी भेटलेले होते हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे पैसे शेतकऱ्यांकडून त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत त्याची चौकशी करण्यात यावी जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले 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 पण शेतकऱ्यांनी तसं तेच म्हणतो ना मी पण शेतकरी आहे बाबा मनुगा है कि मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो मी काय करतो तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच फिरता मी इतकं स्पष्ट सांगतो सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहितीयेत मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केलेला नाहीये महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली नी पाहिजे आपल्या आजूबाजूला आप कोण आहेत कसे वागतात कसे बोलतात लोकांची कसे संबंध ठेवतात त्याचं पण भान आमच्या सहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बँग हॉलिडेज घेऊन आले आहेत धम्मा फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साउथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मँगो हॉलिडेज चौथा मजला कॅपिटल वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर कमॉन एक ब्रेक लिहिले गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न ब्रो इसका ढक्कन देना ब्रो hmm. ये रेड वाला सही वाला देना वे ढक्कन पहले तो सही पानी पीना Manikchand Oxyrich proudly Indian